जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ग्रीन हिल्स संस्थेतर्फे पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर आर्ट गॅलरी येथे पुण्यातील प्रदूषणावरील उपायावरील प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP व पुण्याच्या माजी खासदार वंदना चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुणे महानगरपालिकेचे पाणी विभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप, पुणे महानगरपालिकेचे पर्यावरण अधिकारी Mangesh Dighe, National Society for Clean Cities पुणेचे अध्यक्षा श्यामला देसाई, ग्रीन हिल्स ग्रुपचे अध्यक्ष संजय सूर्यवंशी, रूट स्किल संस्थेच्या संस्थापिका भाविशा बुद्धदेव, अतुल आर्टचे चित्रकार अतुल वाघ आदी पर्यावरण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनाची संकल्पना पाणी, वायू, हवा, पृथ्वी, माती या पंचमहाभूतांवर आधारित आहे. या प्रदर्शनात गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्था, Pune Jalsamvad, Life Tree, National Society for Clean Cities, one उद्यान संवर्धन व सेवा, जीवित नदी, Do Save, Root Skills, PMC आणि अतुल आर्ट्स या सर्व संस्थांनी या प्रदर्शनात भाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रीन हिल्स ग्रुप पुणेचे अध्यक्ष संजय सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण हरणे तर आभार National Society for Clean Cities पुणेचे अध्यक्षा श्यामला देसाई यांनी मानले. प्रदर्शनात असलेल्या सर्व स्टॉल्सला मान्यवरांनी भेट दिली. या प्रदर्शनात पर्यावरणावर आधारित पेंटिंग, फोटो व पर्यावरण जागृतीबाबत मॉडेल व वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. या प्रदर्शनात पर्यावरणावर आधारित चित्रकार अतुल वाघ यांचे पेंटिंग्स ठेवण्यात आले आहेत. हे प्रदर्शन सर्व पर्यावरण प्रेमींसाठी 8 जून ते 10 जून 2024 दरम्यान सकाळी 9 ते रात्री 8 या वेळेत पुण्यातील बालगंधर्व कला दालन येथे सर्वांसाठी मोफत खुले असणार आहे. तरी पर्यावरण प्रेमींनी या प्रदर्शनाला भेट दिल्यास रोप व बिया मोफत मिळणार आहे. तसेच ज्यांना पर्यावरणासाठी काम करायचे असेल त्यांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी. पर्यावरणासाठी काम करण्याची ही एक नामी संधी आहे, असे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
जागतिक पर्यावरण दिवसच्या निमित्ताने पुणे महानगरपालिका आणि वेगवेगळ्या NGOsच्या माध्यमातून वेगळी ॲक्टिव्हिटीज आम्ही शहरामध्ये करत आहे. त्याच्या निमित्ताने आज इथे एक एक्झिबिशन चा उद्घाटन मी केलेलं आहे. याच्यामध्ये एन्व्हायरमेंट रिलेटेड जे पण इश्यूज आहे त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करण्याचा एक प्रयत्न केला गेला आहे. वेगवेगळे NGOs जे काम करत आहे या क्षेत्रामध्ये, त्यांची काय काय ॲक्टिव्हिटीज आहे त्याच्याबद्दल त्यांनी आम्हाला सूचना केलेली आहे. लोकांकडून आणि NGOsकडून काही सजेशन्स आलेले आहे आणि ते सजेशन्सला घेऊन PMCसुद्धा यावर्षी काय काय ॲक्टिव्हिटीज करू शकणार आहे त्याचं आम्ही नियोजन करणार आहे.
पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मी दर्शकांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. वास्तविक शुभेच्छा देत असताना यंदाचा पर्यावरण दिन काय गेले 2-3 वर्ष अतिशय अलर्ट करणारा आहे, कारण ज्या पद्धतीने क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट, जागतिक तापमान वाढीचा इम्पॅक्ट आपल्यावर होतोय, हे आता प्रत्येकजण अनुभवतोय. अगदी पुण्यासारख्या शहरामध्ये कुठे ढगफुटी, कुठे उष्णतेची लाट, आणि हे वन ऑफ the event असं नाही आहे, ह्याच वर्षी होणार असं नाही, ह्याच्यापेक्षा वाईट पुढची परिस्थिती होत जाणार आहे. आणि त्यामुळे आपण पर्यावरणाबाबत अतिशय जागरूक राहणं, आपल्या परीने आपण आपला कार्बन फुटप्रिंट, आपल्याकडनं होणारं प्रदूषण कसं कमी होईल ह्याच्यासाठी मनापासून प्रयत्न करणं ही आज काळाची गरज आहे. त्यामुळे आज विविध NGOs ह्या ठिकाणी एकत्रित येऊन इथे एक्झिबिशन मांडलं आहे. लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी निश्चितपणे ह्याचा फायदा होईल. मी सगळ्या पुणेकरांना विनंती करते की जरूर बालगंधर्व रंगमंदिराच्या आर्ट गॅलरीला व्हिजिट करा. पुढचे 2 दिवस आणखीन हे एक्झिबिशन आहे आणि आपली जागृती वाढवा आणि काहीतरी आपण देणं लागतं या भूमीला किंबहुना आपल्या पुढच्या पिढीला, हे लक्षात घेऊन आपण पर्यावरणाचं संवर्धन करूया.
नमस्कार, मी अतुल वाघ, ग्रीन हिल ग्रुपचा मेंबर आहे आणि हे संजय सूर्यवंशी माझ्याबरोबर जे आहेत ते आमचे संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर आम्ही ग्रीन हिल ग्रुपतर्फे इथे एक प्रदर्शन मांडलं आहे. त्याच्यात माझ्याकडचे हे जे पेंटिंग आहेत ते आम्ही इथं मांडलेले आहेत, डिझास्टर टू सोल्युशन. आणि ग्रीन हिल ग्रुपचं हे 8वं एक्झिबिशन आहे. दरवर्षी आम्ही आमच्यासारखे काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना एकत्र आणून हे कार्यक्रम करत असतो. तर त्याच्याबद्दल संजयजी सांगतीलच. आणखी यात जो विषय मांडला ह्या वर्षी विशेष विषय म्हणजे आमचा प्राण्यांना जे जगातनं नाहीसे झालेले जे प्राणी आहेत ते इथे लोकांना दाखवले जाणार आहे. 150 वर्षापासून ते गायब झालेले आहेत, पूर्ण जगात आता दिसत नाही आहे. आणखीन बाकी राहिलं पर्यावरणाचं रोप आम्ही प्रत्येक माणसाला देणार आहे इथे आलेल्या व्हिजिट करायला येणाऱ्यांसाठी. बाकी ग्रीन हिल ग्रुपबद्दल संजयजी सांगतीलच.
ग्रीन हिल्स ग्रुप प्रचंड Sanjay Suryavanshi from Green Hills Group. Me green hills ग्रुपचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने मला व्हॉलेंटियर्सकडून आणि इन जनरल पुण्याच्या सिटिझन्सकडून काही अपेक्षा आहेत त्या व्यक्त कराव्यात असं वाटतं. प्रत्येक पुणेकरांनी झाड तर लावावंच, परंतु झाड फक्त लावू नये, त्याच्याबरोबर त्याची संगोपना करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. ते थ्रू आउट the year आपल्याला करावं लागतं. ग्रीन हिल्सचा फोकस हा प्रायमरीली झाड लावल्यानंतर ते झाड जगेल कसं पुढचे 3 वर्ष याच्यावरती आपला फोकस आहे. त्यामुळे ह्या संवर्धनाच्या कार्यामध्ये पुणेकरांनी जास्तीत जास्त पुढे यावं आणि ग्रीन हिल्सला मदत करावी. ग्रीन हिल्ससारख्या अशा भरपूर संस्था आहेत पुण्यामध्ये ज्या आपापल्या परीने प्रत्येक एरियामध्ये काम करत आहेत आणि त्या काम करत असताना त्यांना जवळच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी स्वतःहून पुढे येऊन संवर्धनामध्ये मदत करावी ही एक छोटीशी अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्ताने प्रत्येक नागरिकाचा व्यायामसुद्धा होईल त्याच्यामध्ये आणि त्या व्यायाम होत असताना तुमची प्रकृती चांगली राहील, तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील आणि पूर्णपणे तुम्हाला स्वतःला त्याचा जास्तीत जास्त फायदा आहे. पर्यावरणातून आपल्याला मिळणारा हा मोठा फायदा आहे, तो फायदा सर्वांनी उठवावा. याच्यासाठी घरातून बाहेर पडून विकेंड्सला असू दे किंवा सुट्ट्यांच्या दिवशी असू देत, जास्तीत जास्त झाडांना पाणी घालून त्याच्या आजूबाजूचं संगोपन करण्यासाठी ज्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून ग्रीन हिल्ससारख्या संस्थांना मदत करावी एवढी छोटीशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुण्यामध्ये जवळपास एक 50-60 संस्था आहेत ज्या अशा पद्धतीचं काम करत आहेत. त्यातल्या आम्ही 5-6 संस्थांना बोलावून इथे प्रदर्शन त्यांच्या ह्या प्रदर्शनामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं प्रदर्शन मांडावं असं सांगितलं होतं. आणि ह्या संपूर्ण पृथ्वीराज जे अतिरिक्त आयुक्त होते त्यांच्या हस्ते ह्या सर्व त्यांना संपूर्णपणे ह्या कार्याची माहिती दिली आणि त्यांच्या हस्ते त्यांचं आपण हे पण केलं, स्वागत पण केलं ह्या संपूर्ण प्रदर्शन ह्या विविध संस्थांचं आणि त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक पण केलं. त्यांनी अखंडपणे हे काम पुढे करत राहावं, त्याच्यामध्ये आपला त्यांना सहकार्य जे जे काही लागेल त्या नक्कीच अवेलेबल असेल ग्रीन हिल्सतर्फे.
काय, मी Shyamala Desai, National Society for Clean City ही गेली 50 वर्ष पुणे शहरात काम करते, त्याची प्रेसिडेंट आहे आणि ग्रीन हिल्स संस्थेबरोबर आम्ही संलग्न आहोत. पुणे शहरात 19 टेकड्यांवर जे काम होतं ते त्यातलं डिझास्टर म्हणून आज आपण जे पंचमहाभूत असा कार्यक्रम इथे दाखवलेला आहे. नागरिकांनी तो मोठ्या प्रमाणात येऊन पाहावा. त्याचं कारण आहे की राम मंदिर झालं पण आज तिथे परिस्थिती अशी की पाणी नाही, पाणीची बाटलीची किंमत 60 रुपये आहे. अशा वेळेस नागरिकांचा सहभाग जर झाला तर पाणवठे वाढतील, पर्यावरणाचं संरक्षण होईल आणि ते आपल्यासाठी होईल, हा एक प्रयत्न. आजच्या कार्यक्रमाला पृथ्वीराज आपले ॲडिशनल कमिशनर आणि वंदनाताई स्वतः जातीने हजर राहिले. त्यांनी अतिशय कौतुक केलं ह्या 20 NGOंचं. आज प्रदर्शनात 20 NGOंनी आपापला भाग घेऊन विषय मांडलेले आहेत. पुणे शहर खरं तर सर्व नागरिकांच्यासाठी असे एक उत्तम चांगलं उदाहरण आहे जे आपण पुढे नेऊ शकतो, पूर्ण भारतभरात याचा प्रसार करू शकतो. आणि नशिबाने आपल्याला चांगले कमिशनर आणि स्टाफ, ॲडिशनल कमिशनर किंवा आपले असिस्टंट कमिशनर लाभले, त्या सगळ्यांचा आपण उपयोग करून घेऊ असं मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला आवाहन करते. धन्यवाद.
नमस्कार, मी अविनाश निमसे. आता जे प्रदर्शन चालू आहे इथे बालगंधर्व कला दालनामध्ये, पर्यावरण संरक्षण आणि पर्यावरणामधले इम्प्रूव्हमेंट त्या संदर्भामध्ये जे कला दालनामध्ये प्रदर्शन चालू आहे, त्यामध्ये मी कॅलिग्राफीतून लोकांना जास्तीत जास्त अवेअरनेस करण्याचा प्रयत्न करत आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनात चा लाभ घ्यावा. हे उद्यापर्यंत म्हणजे 12 तारखेपर्यंत, 11 तारखेपर्यंत हे प्रदर्शन आहे. हे सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.